सभापती महोदय, राज्य शासनाने सन दोन हजार बावीस मध्ये जाहीर केलेल्या पंच्याहत्तर हजार शासकीय पदाच्या भरतीबाबत राज्यातील महायुती शासनाने सन दोन हजार बावीस मध्ये पंच्याहत्तर हजार शासकीय पदांची भरती करण्याची घोषणा केली होती, परंतु या घोषणेची पूर्तता अद्यापपर्यंत झालेली नाही. आज मितीस शासनाच्या विविध विभागात सुमारे दोन लाख पंच्याहत्तर हजार पदे रिक्त आहेत. यापैकी पंच्याहत्तर हजार पदे ही दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीपर्यंत भरणार असल्याची घोषणा विद्यमान महायुती शासनाने केली होती. या दृष्टीने भरतीचा ठोस आणि जलद कार्यक्रम राबवण्याची आवश्यक आवश्यकता असतानाही शासनाच्या विविध विभागांनी घातलेल्या घोळामुळे शासनास सदर घोषणेची पूर्तता करण्यात अपयश आले आहे. शासनाच्या तब्बल पंधरा विभागाच्या भरतीची जाहिराती देखील अद्याप प्रसिद्ध झाल्या नाहीत. त्यामुळे शासकीय भरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील लाखो बेरोजगार उमेदवारांच्या पदरी निराशा पडली. काही उमेदवार कमाल वयोमर्यादा ओलांडण्याच्या काठावर असून त्यांचे भवितव्य अंधारमय होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. या वास्तव राज्य शासनाने सन दोन हजार बावीस मध्ये जाहीर केलेल्या पंच्याहत्तर हजार शासकीय पदांच्या भरतीबाबतचा ठोस आणि जलद कार्यक्रम राबवावा ही या विशेष उल्लेख सूचनेद्वारे विनंती.